शिरपूर तालुक्यात गॅस जोडणीचे काम जवळपास पूर्ण झाले असून मध्यंतरी आचारसंहिता असल्याने काम थांबले होते. त्यामुळे विरोधकांनी जनतेची दिशाभूल करून अपप्रचार सुरू केला असल्याचा आरोप भाजपा तालुकाध्यक्ष राहुल रंधे यांनी केला. तालुक्यातील अर्थे येथील कवी कुसुमाग्रज विद्यालयाच्या प्रांगणात दिनांक 29 रोजी सकाळी 11 वाजता पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत 2092 महिलांना मोफत गॅस कनेक्शन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर खासदार डॉक्टर हीना गावित, सुप्रिया गावित, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद पाटील, संजय असापुरे, मार्केटचे संचालक चंद्रकांत पाटील, पंचायत समिती सदस्य दिलीप तडवी, रेमला पावरा, रावा पावरा, माजी जिप सदस्य रामदास कोडी, प्रफुल्ल पाटील, बाडू पाटील, सरपंच संघटनेचे अध्यक्ष भास्कर बोरसे, सिंगावचे सरपंच मधुकर पाटील, लोंढरेचे सरपंच डॉक्टर प्रदीप पाटील, जवखेड्याचे सरपंच कैलास पाटील, अंतुर्लीचे सरपंच मीराबाई कोडी, रोहिणीचे बन्सीलाल बंजारा, प्रवीण शिरसाट, अर्थेचे सरपंच प्रशांत पाटील, डॉक्टर शशिकांत चौधरी, सुनील पाटील, अजेंद्र सरपंच सौ अन्नपूर्णा पाटील, गणेश माडी आदी उपस्थित होते. राहुल रंधे पुढे म्हणाले की शासनाच्या विविध योजना राबवून विकास कामे सुरू आहेत. आरोग्य शिबिर, फलक अनावरण आदी कामामुळे तालुक्यातील विरोधकांची पायाखालची जमीन सरकली आहे. त्यामुळे अपप्रचार करण्यात येत आहे. मध्यंतरी काँग्रेसने दुष्काळ गॅस योजनेविरोधात मोर्चा काढला. तालुक्यात शिरपूर पॅटर्न राबविणारे दुष्काळाची मागणी करून स्वतःचीच हसू करून घेत आहेत. खासदार डॉक्टर हीना गावित यांच्या माध्यमातून तालुक्यात आजपर्यंत 20,000 महिलांना गॅस कनेक्शन वाटप करण्यात आले. तसेच गावाचे व शेतीचे फीडर वेगवेगळे करण्यासाठी 44 कोटी रुपये मंजूर केले असल्याचे राहुल रंधे यांनी सांगितले. डॉक्टर हीना गावित म्हणाल्या की नंदुरबार मतदारसंघात आतापर्यंत 1,10,000 मोफत गॅस कनेक्शन देण्यात आले. महिला धूरमुक्त होऊन आरोग्य चांगले राहण्यासाठी गॅस कनेक्शन वाटप करण्यात येत आहे. वीज योजनेसाठी 4.5 कोटी रुपये मंजूर करून प्रत्येकाच्या घरापर्यंत वीज कनेक्शन मोफत दिले जात आहे. तालुक्यातील रस्त्यांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला असल्याचे खासदार गावित यांनी सांगितले.